ऐका आता.
2019 साली पुण्यामध्ये एक मोठा अपघात झाला होता. काही मागच्या वर्षामध्ये एक पावसाचा ट्रेंड आपण बघितला तर कमी वेळामध्ये जास्त पाऊस पडतो, हा नवा ट्रेंड सुरू झाला आणि त्यामुळे संपूर्ण आंबील ओढ्याला लागून असलेला जो परिसर होता, अगदी कात्रजपासून ते फरशी पुलापर्यंत म्हणजे दांडेकर पुलापर्यंत या सगळ्या भागामध्ये प्रचंड पाणी घुसलं आणि त्यावेळेला दुर्दैवानं पुण्यातील 13 नागरिक मृत्युमुखी पडले. मोठ्या प्रमाणामध्ये वित्तहानी सुद्धा झाली. त्यानंतर महानगरपालिका म्हणून ज्या वेळेला भारतीय जनता पार्टी आम्ही सत्तेत आहोत, या सगळ्या विषयाचा अत्यंत गांभीर्याने सगळ्यांनी आम्ही दखल घेतली, विचार केला आणि त्यानंतर आंबील ओढा संपूर्ण कात्रजपासून ते दांडेकर पुलापर्यंत तो रुंदीकरण करणं, खोलीकरण करणं, अतिक्रमण काढणं अशा प्रकारचं काम आमच्या काळामध्ये आम्ही जवळपास 100-125 कोटी रुपयाचं काम आम्ही सुरू केलं. आज ते काम पूर्ण होत आलं. परंतु सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा त्या ठिकाणी असा होता, ज्या नाल्याच्या सीमा भिंती खाजगी ठिकाणी होत्या, खाजगी सोसायटींच्या होत्या, त्या ठिकाणी नियमाप्रमाणे महापालिकेला आम्हाला काम करता येत नव्हतं आणि म्हणून सातत्यानं आम्ही या विषयामध्ये महापालिका म्हणून राज्य शासनाकडे सुद्धा या विषयाचा पाठपुरावा करत होतो. मागच्या काही दिवसापूर्वी माननीय देवेंद्र फडणवीस यांना ज्यावेळेला मी भेटलो, त्यांना विनंती केली की आपण पुणे शहराला ज्यावेळेला महापालिका क्षेत्रात मूलभूत सोयी सुविधांच्या विकासासाठी विशेष तरतूद नावाखाली काही निधी दिला जातो, आमचा हा महत्त्वाचा प्रश्न शिल्लक राहिला आहे. खाजगी ठिकाणी सीमा भिंती बांधण्यासाठी आम्हाला काही अडचणी येतात, त्यामुळे याच्यातनं काही विशेष निधी आम्हाला आपण द्यावा आणि म्हणून त्यांना 200 कोटी रुपयाची मागणी करणारं पत्र आपण दिलं. तात्काळ 8 दिवसाच्या आतमध्ये माननीय देवेंद्रजींनी माझ्या हातामध्ये आपण पाहत असाल हा शासन आदेश आहे, याच्यामध्ये पुणे महापालिकेला या सीमा भिंती बांधण्यासाठी 200 कोटी रुपये मंजूर केले. हाच आदेश माननीय महापालिका आयुक्ताला द्यायला आम्ही सगळेजण या ठिकाणी आलो होतो. त्यामुळे माननीय देवेंद्रजी असतील, माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री अजितदादा असतील, या सर्वांचंच, माननीय चंद्रकांतदादा पाटील असतील, या सर्वांचंच आम्ही पुणेकरांच्या वतीने या ठिकाणी मनापासून आभार मानतो की इतका मोठा गंभीर विषय होता, संवेदनशील विषय होता, आणि त्यासाठी 200 कोटी रुपये शासनानं आज महापालिकेला दिले, पुणेकरांना दिले. हे आमच्यासाठी अत्यंत समाधानाची बाब आहे आणि म्हणून आज आम्ही सगळेजण आयुक्तांना भेटायला आलो. हा आदेश त्यांना आम्ही दिला आहे. शासनाच्या यंत्रणेत तर त्यांच्याकडे येईलच, पण आम्हाला तो जे आम्ही त्याचा पाठपुरावा केला ते आज प्रत्यक्ष काम झाल्याचा एक आनंद निश्चित वाटतो, समाधान वाटतं. त्यामुळे भविष्यामध्ये आता खाजगी सोसायट्यांच्या बाजूला भिंतींना ज्या सीमा भिंती असतील, खाजगी आमच्या वस्त्यांच्या बाजूला ज्या सीमा भिंती असतील त्या ठिकाणी सुद्धा आता महानगरपालिका आणि राज्य शासनाच्या माध्यमातून सीमा भिंतींचं काम पूर्ण होईल आणि भविष्यामध्ये पुढचा कायम कधीही असा धोका परत होणार नाही, दुर्दैवी जी घटना झाली अशी घटना होणार नाही, याचा एक निश्चितच आम्हाला आनंद वाटतो, समाधान वाटतं.